आजची तारीख किती आहे?
आता.
हां, बघ.
एक समली, दोन समली, तीन समली, आज आहे.
हां, आज 9 तारीख आहे. वार कोणता आहे आजचा?
अच्छा.
हं?
आजावा.
हां.
चितवा.
शुक्रवार. मग आता इथे लावायचं, आज शुक्रवार आहे. लाव बरं, याच्यातून शोध.
चितवा.
हां, पहिले आज. आपण वाक्य कसं बोलतो? इकडे बघ, एक नंबरवर आज शुक्रवार आहे. मग आज शोध आधी, आधी आज शोध.
आज.
कुठे आहे आज?
हा.
हां, आज.
आज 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 आज.
लाव मग.
आज.
आज. आता आज शुक्रवार आहे, मग शुक्रवार शोध.
चितवा.
हा, कुठे आहे शुक्रवार? शुक्रवार कुठे आहे? हा, लाव मग इथे, आज शुक्रवार
आई.
आहे. मग आहे कुठे आहे? आहे शोध या शब्दातनं.
आई.
हा, लाव मग त्याच्या पुढे.
हा.
हो, बरं, काल.
आज शुक्रवार आहे.
बरोबर. काल कोणता वार होता?
तान.
हं?
पवा.
काल.
तान तान तान.
काल.
शिवा.
काल.
बुवा.
गुरुवार. मग लाव आता इथे काल, जसं आज लाव तसं. ऐक इकडे, काल गुरुवार होता. लाव.
तान.
काल. हं. गुरुवार शोध. हां, लाव त्याच्या पुढे.
होता.
काल गुरुवार होता. परवा, परवा कोणता वार होता?
पवा.
हां, परवा.
पवा.
हां, कोणता वार होता परवा?
पवा.
तो काल निघाला ना तुझा इच्छा, तेव्हाच एवढी मस्ती कर इकडे तिकडे. काल तू हरवला ना. कोणता वार होता?
पवा तेव्हा.
परवा विचारलं मी, फक्त परवा.
पवा.
हां, परवा कोणता वार होता?
बुधवार.
हां, लाव मग, परवा बुधवार होता.
बुधवार होता.
होता शोध आता. बरोबर. वाच पूर्ण वाक्य.
आज शुक्रवार आहे. तान बुधवार होता.
ग बुधवार आहे. हा, बुधवार आहे.
बुवा बुवा होता.
गुरुवार होता. हां.
परवा बुधवार होता.
हां, आता तेरवा. तेरवा कोणता वार होता परवाच्या आधी? तेरवा.
मंगळवार.
हां, तेरवा शोध मग, कुठं आहे शब्द तेरवा? हां, लाव तेरवा.
तेरवा.
कोणता वार होता? कोणता वार येतो?
कोणता?
हो.
कोणता आज?
तेरवा मंगळवार, बरोबर लावला. तेरवा मंगळवार. काय लावशील इथं?
होता.
हां, मग शोध होता.
हा.
उद्या कोणता वार आहे?
उद्या.
हं?
उद्या, उद्या, उद्या.
हां, उद्या. उद्या, उद्या कधी असते?
सोमवार.
उद्या कधी असते? उद्या कधी असते? उद्या कधी असते उद्या?
कधी?
हां.
शनिवार आले. शनिवार आले.
हां, आजच्या नंतर उद्या येतो. आता परवा कोणता वार आहे?
परवा.
हां, परवा कोणता वार आहे?
सोमवार.
हां, रविवार, सोमवार नाही. शनिवारच्या पुढचा वार, शनिवारच्या पुढचा वार उत्कर्ष. हे काय आहे माहिती आहे का? शनिवार नंतर जो वार येते ना, तो इथं सोमवार येते, वर येतो वर. हे इकडचे वार संपले का पुढचा वार इथे येतो. परवा.
परवा.
रविवार, बरोबर.
आहे.
आहे, बरोबर आहे. आणि तेरवा कोणता वार होता मग?
तेरवा.
तू बरोबर लावतोय, मी फक्त करून देते तुला व्यवस्थित. हां, तेरवा.
तेरवा आहे.
कोणता वार?
परवा रविवार आहे.
हां.
तेरवा सोमवार आहे. परवा मंगळवार होता.
परवा आहे हा शब्द? हा शब्द परवा आहे.
तेरवा मंगळवार होता.
होता, हां.
परवा बुधवार होता. तान गुरुवार होता. तान शुक्रवार.
हां? का आलंय ते?
आज.
हां, बरोबर, बरोबर. बरोबर बोल.
आज शुक्रवार आहे. उद्या शनिवार आहे.
बरोबर.